तर आपल्याला शांत झोप लागावा, शारीरिक स्वास्थ्य आपल्याला ठीक राहावा, त्याच्याकरता पूर्वेकडं डोकं करून पश्चिमेकडे पाय करून झोपायचं, उत्तर दक्षिण झोपायचं नाही. उत्तर दक्षिण झोपल्यानंतर आपला एक प्रश्न राहील का बघ काय होईल, उत्तर दक्षिण झोपल्यावर काय होईल? आता काय होईल ते सांगतो तुम्हाला. तर रात्री 12 नंतर एक तारा दक्षिणेकडून उत्तरेकडे जात असतो. तारा रॉकेट सारखं 12-1च्या दरम्यान उठले कोणी तर पाहत राहा. पुन्हा 1:30 1:45च्या सुमारास पुन्हा एक तारा इकडून इकडे जातोय. त्याचा शरीरावरती खूप मोठा परिणाम होतो. ज्या टायमाला अंतविधीलाच मात्र अशा पद्धतीने ठेवलं जातं, म्हणून मात्र पूर्वेकडे डोकं करून पश्चिमेकडं पाय करून झोपायचं. पण सासूरवाडीला जर गेले ना मग दक्षिणेकडे डोकं करून झोपायचं. सासूरवाडीला गेलो पण गरजाबाई असलं मग आपला आपलाच नियम करायचा. पण 2 दिवस पाहुणं राहिलं तरच असं झोपायचं, म्हणजे माहिती राहिलं पाहिजे. मग गरजाबाई असले मग आपला आपलीच देते, पण 2 दिवस पाहुणं गेलं का मग असं झोपायचं. त्यापेक्षा जावई बापाला नेमकं आम्ही तर असंच झोपवतो जावई बापा. तर म्हणून आणि कधीच मात्र उत्तरेकडे डोकं करून कधी झोपायचं नाही, उत्तरेकडे पाय करून कधी झोपायचं नाही, म्हणजे उत्तर दक्षिण झोपायचंच नाही या पद्धतीनं. दुसरा, ज्या टायमाला आपण लॅटिंगला लघवीला जे बसतो ना आपण, चुकून सुद्धा पश्चिमेकडं आणि पूर्वेकडे तोंड करायचं नाही. पश्चिमेकडे चंद्रदेव आणि पूर्वेकडं मात्र सूर्यनारायण. संडासचं भांडं लावताना सुद्धा मात्र उत्तर दक्षिण लावायचं. सूर्यनारायण असताना उत्तरेकडे तोंड करायचं आणि सूर्यदेव मावळल्यानंतर रात्रीच्या वेळेस मात्र दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. पण इकडं जर मात्र पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे बसलं ना गुप्त अंगाचे आजार होतील तुम्हाला. तर या पद्धतीने हे खूप महत्वाचे आहे. म्हणून मात्र पश्चिमेकडे पूर्वेकडे तोंड करून मात्र लॅट्रिनला आणि लघवीला बसायचं नाही. त्यामध्ये कधी कधी आपल्यामध्ये तिन्ही देव आहे आपल्यामध्ये, ब्रह्म विष्णू महेश, पण काही काही मतभेद करतात. मी विष्णूचा भक्त आहे, एक म्हणतो मी शिवाचा भक्त आहे, परंतु मतभेद नाही, हे तिन्ही देवता आपल्यात आहे, त्याच्यामुळे चालतं. कमरापासून खाली ब्रह्म आहे, कमरापासून तर मात्र गळ्यापर्यंत भगवान विष्णू आहे आणि इथून वर मात्र सगळं महेश. म्हणून कधी पण आम्ही सांगतो का गाडी 4 तास उभी राहिल्यानंतर ना, 4 तासाच्या नंतर गाडीला शेल मारताना तुम्ही 3 वेळेस 3 घोट पाणी प्या, फक्त 3 घोट पाणी प्या. ताण असो अथवा नसो, ओम केशवाय स्वाहा, ओम नारायण स्वाहा, महादेवाय स्वाहा. ब्राह्मण गुरुजी पूजा पाठ करताना सुद्धा आचमन करायला होतं आपल्याला, तेव्हाच मात्र पूजा सफल होती. तशाच पद्धतीनं जेवण करताना सुद्धा मात्र 3 घास तुम्ही घेतले ना, त्याच्यामुळे ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम महादेवाय स्वाहा. आणि हात धुत असताना ओम ऋषिकेशाय नमः, ऋषिकेशाय नमः अशा पद्धतीने म्हणून हे आपण नित्य नियमाने करत काय अनुभव येतो बा बरं? कधी कधी आपण म्हणतो बा नेमकं काय हो करायला जातो, काय होतच काय नेमकं, हा सगळं उलटच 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 उलटच, असं असं का होत? हा प्रश्न तुम्हाला विचारायचीच गरज पडणार नाही, प्रश्न विचारायची गरज पडणार नाही. हे चक्र जो चालवतो तर त्याची कायमस्वरूपी आठवण काढा ना तुम्ही. आता कालच्याच कार्यक्रमामधून का परवाच्या कार्यक्रमातून सांगितलं तुम्हाला का बा आपल्याला अपयश येतं कारण त्याचं काय? कांदे लागवड करताना वेगळंच गाणं म्हणतो, कांद्याला पाणी भरताना वेगळंच गाणं म्हणतो, कांदे निंदताना वेगळंच गाणं म्हणतो, कांदे काढताना वेगळंच गाणं म्हणतो, आणि कांदे खांडताना वेगळंच गाणं म्हणतो, आणि कांद्याचं ट्रॅक्टर बनलं का मग गाणं बंद होतं, मग होतं देवा आता पाय बरं का, काय माझ्यावर खर्च आहे आता पाय, तेव्हा गाणं विसरून जातो. मग म्हणतो आता भाव चांगला आहे, मग काय देव काय झोपेल होता काय? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा आहे, सावताने केला मळा. म्हणून मात्र अशा पद्धतीनं आपल्याला ते सहज म्हणता शक्य. म्हणून दुःखाच्या प्रसंगालाच फक्त आपण देवाची आठवण करतो. मग काय स्वरूपी आज आमचा अनुभव सांगितला. आम्ही दररोज मात्र येण्यासारखं जर बाहेर निघायचं म्हणलं ना, विभूती लावून घेऊ, खाऊन घेऊ, अंगाला चोळून घेऊ, या पद्धतीनं. म्हणजे दुःखाचा प्रसंग आला त्या टायमाला करावंच लागतं का नाही? दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई. जर सुख में सुमिरन करे तर दुःख काय का होई. दुःखामध्ये देवाचं नाव सगळंच घेते. कबीरदास महाराजांचा दोहा आहे, दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई.
दुःखात देवाचं नाव सगळं घेते, पण सुखात देवाचं नाव घेत नाही. पण सुखमे सुमिरन करे तर दुःख काय का होईल? सुखात असताना जर देवाचं नाव घेतलं तर दुःख का येईल? म्हणून मात्र 1986-87 पासून डोक्याची गोळी नाही माहिती. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती, आज मात्र इथं पाहणारे राहणारे मात्र पाहतात किती वनवन आहे आमच्या पाठीमाग, किती वनवन आहे तिथे, तक तक लई वनवन. आता पाहिलं तुम्ही 2-2 2.5-2.5 वाजते कधी कधी आमची पूजा पाठ करताना बाहेरच मात्र वेळ, आतमध्ये काय खडबड करताय नेमकं, पोटा पाण्याचं काहीतरी पाहावं लागतं का नाही? हे सगळं
सुख के सब साथी, दुख में न कोई. सुख के सब साथी, दुख में न कोई. मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा, दूजा न कोई. सुख के सब साथी, दुख में न कोई. सुख के सब साथी, दुख में न कोई.
तर कार्यक्रम करून आलो, पण मला थोडं वनवन झालीच होती थोडीशी, पण मग आता थोडस पुन्हा आलं. आता सकाळी पुन्हा एक कार्यक्रम आहे आणखी, तो कार्यक्रम करून हा कार्यक्रम करून रात्री पुन्हा मात्र मेवण्याला कार्यक्रम. आता तरी परंतु हे म्हणून मात्र याच्यामध्ये सांगितलं की तुम्ही ह्या नियमाचं पालन करा. केशवाय स्वाहा, नारायण स्वाहा, माधवाय स्वाहा, हे आपल्यामध्ये मतभेद मात्र कुणाचा करायचा नाही. जिथे तिथं मध्ये तुम्ही दिसावा श्री हरी श्री जनार्दना, तुम्ही जिथं तिथं परमेश्वराला जर पाहत राहिले ना, बस देव सुद्धा म्हणा ना, तुम्ही मतभेद करत राहिले ना, एखादा आजार मात्र तुमच्यावरती कब्जा करा. परंतु जो इथं तिथं म्हणजे तुम्ही दिसावा, सगळ्यांना समान मानतो, सगळे देव, गाव एक असेल पण मार्ग अनेक आहे, देव एक असेल पण सगळे मात्र तिथं जे जाती भेद नाही, पंथ भेद नाही, कुठंच नाही. देवाने मात्र सगळ्या समाजाच्या लोकांचे डोळे मात्र इथं ठेवले, सगळ्या समाजाचं नाक मात्र तोंडाच्या वरच ठेवलं, सगळ्या समाजाच्या लोक मात्र अन्न पाण्यावरतीच जगतात. काही मत करत काही कामच नाही ना. म्हणून मात्र तुम्हीच असे आम्ही, म्हणून यामध्ये केशवाय सोमनारायण सोमाधवाय स्वाहा, तुमच्या कार्याला बाहेर पडत असताना हरिओम बोला.
हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
तुमच्या कार्याला बाहेर बाहेर पडत असताना संकल्प करून बाहेर पडायचे, संकल्प करून बाहेर पडायचे. पण आता संकल्प कोणाला माहिती आहे? ब्राह्मण गुरुजीच करू लागणार ते. मना मम आत्मना स्मृती स्मृती शास्त्रयुक्त पुराणयुक्त. आता ते आपल्याला काय जमणार आहे? फक्त मात्र एक आहे, तुम्हाला एवढं तर कळेल का नाही आजचा वार कोणता आहे? बस तुम्ही म्हणा आजचा शुक्रवार आहे, बस असं म्हणून मात्र नमस्कार करा, आजचा शुक्रवार आहे, बस. काय पाहिजे नाही तेवढं जे येईल. आजची तिथी आहे, आजची तिथी, तिथीचं नाव घ्या, आजचा वार आहे, आजचं नक्षत्र आहे. आणि जे संवत्सर जे असतं तर ते वर्षभर चालतं, पाडव्याच्या नंतर बदलतं. आता आहे क्रोधीनाम संवत्सर, आता आहे क्रोधीनाम संवत्सर. आणि दक्षिण आहे आयान जे बदलतं ते 6 महिन्यानं बदलतं. आज क्रोधीनाम संवत्सर, आज दक्षिणायन, हा ऋतू हेमंत. म्हणजे असं जेवढं येईल तेवढं फक्त नमस्कार करून म्हणा, त्याला म्हणते संकल्प, त्याला म्हणते जे जमन ते. नुसतं वाराचं जरी नाव घेतलं त्याच्याकरता मात्र आपल्याकडे कॅलेंडर आला. आता ते कॅलेंडर का पैसा आज कोणता वार आहे? आता कॅलेंडर विक्री म्हणून नाही आपल्याकडं, फक्त गोसेवेसाठी मदत म्हणून आहे, ती बी एक देणगी म्हणून आहे, किंमत तर नाही, त्याची किंमत नाही होणार. हा, म्हणून आता या पद्धतीनं तर संकल्प करा. दुसरी गोष्ट मात्र, आपण जे दात घासतो, आपण दात घासतो, हे कायम नाही घासायचे. तुम्ही म्हणा एक दिवस नाही घासले तर तोंडाचा वासच येतो. हा, वेगळं पेस्ट, वेगळं मुंजन बिंजन हे ते, पण कायम नाही, त्याला बंधन आहे. तुम्ही कायम घसते, कायम घसते म्हणून मात्र आजार तुमच्यावरती कब्जा करतो, म्हणून मात्र रोगराई येते. आम्ही तर आयुष्यभर दात घासायचेच नाही आमच्या, आम्ही आमचे तर डुप्लिकेट, तरी घसले नाही, तरी वास येत नाही, कधी आजारही नाही. कुरमुर कवा येते आम्हाला माहिती, कुरमुर कवा येते, येतोच थकवा, थकवा येतो थोडाफार. म्हणून मात्र एक दात कवा कवा नाही घसायचे, ऐकून घ्या. हे काही कवा कीर्तन नाही, प्रवचन नाही, हे मार्गदर्शन. आणि दात घासायचं सुद्धा मंत्र, विधीमध्ये मंत्र आहे दात घासायचा, विधीमध्ये दात घासायचं मंत्र आहे, कपडे घालायचं मंत्र आहे, तीर्थ घ्यायचं मंत्र आहे, आथरून उठायचं मंत्र आहे, आथरुणातून उठायचं मंत्र आहे, जमिनीला पाय लावायचं मंत्र आहे. बरेचसे मंत्र तुम्ही कपडे घालते ना आंघोळ बिंघोळ करून, तेव्हा पण मंत्र म्हणावा लागतो. ते सगळं मंत्र विधीमध्ये घेतलेले आपल्याला. म्हणून त्याचा मंत्र आहे विधीमध्ये दात घासायचा सुद्धा. दात घासताना पूर्व आणि उत्तरेकडे तोंड करायचं, पूर्व आणि उत्तरेच्या ईशान्येकडे तोंड करायचं. ईशान्य ही वास्तुदेवतेची देवाची दिशा आहे, परंतु ईशान्येकडे तोंड करायचं दात घासताना, पण ईशान्येकडे तोंड करून नाही थुकायचं. दिशाच्या दिवशी आपण सांगितलं असेल. म्हणून नंतर डाव्या हाताकडून नंतर थुकायचं, डाव्या हाताकडून खाली थुकायचं. दिशाच्या वेळेस नंतर आपण सांगितलं का कोणत्या कोणत्या दिशेकडे थुकायचं, कोणत्या कोणत्या दिशेकडे थुकायचं, फक्त डाव्या हाताकडून थुकायचं. नाहीतर दाही दिशांना म्हणजे वरची नववी जर सोडली, म्हणजे दहावी जर सोडली तर नऊ दिशाकडे देवता आहे, नऊ दिशाकडे देवता आहे, सगळ्या दिशेकडे नाही. डावी दिशा, डावी बाजू ही आपली म्हणजे पत्नीची, लग्नानंतर पत्नीच्या अंगावर थुकतो का नाही आपण, म्हणून मात्र हा, पण मग लग्नानंतर थुकते बघतो, नाही तर दुसऱ्या दिवशी थुकून बाबर म्हणायचे आले फार होतो जाई बाबा, आणि नवरीच्याच अंगावर थुकते ते काही कलवरीच्या नाही. म्हणून आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि पती आत्म्याचा पती हा परमेश्वर आहे. स्त्री पुरुष आपण भेद केला हा जीवजंतूंचा, जेवढे जीव आहे ना त्या सगळ्या जीवांचा पती हा परमेश्वर आहे, सगळ्या जीवांचा. आपण पत्नी आहे. म्हणून डावी बाजू ही आपली आहे, डाव्या बाजूकडून तुम्ही म्हणता मग खंतच थुकू मग आता म्हणते ना लोक, बाबांनी सांगितलं म्हणजे डाव्या बाजू थुकायला. तर याच्याकरता मात्र लक्षपूर्वक आहे का, आपण दात घासताना संक्रांतीचा कालावधी, संक्रांती म्हणजे आपण फक्त ते संक्रांतीच पाळतो फक्त, पण सूर्यनारायण जेव्हा दुसऱ्या राशीत प्रवेश करतो ना त्याला संक्रांत म्हणताय. त्या संक्रांतीच्या वेळेस व्यतिपात योग व्रत उपास ज्या दिवशी राहील आपला उपास त्या दिवशी, आणि श्राद्धाचा दिवस म्हणजे आपल्या घर परिवारातलं एखादं जर निधन झालं त्यांचा श्राद्धाचा दिवस असेल, वर्ष श्राद्ध म्हणतो आपण त्याला, वर्ष श्राद्ध नाही तर पुण्यतिथीचा दिवस त्या दिवशी. आणि प्रतिपदा, षष्ठी, अष्टमी, नवमी आणि चौदस, चौदस म्हणजे चतुर्दशी, अमावस्या, पौर्णिमा आणि आपला स्वतःचा जन्मदिवस आणि आपला लग्नाचा दिवस, लग्नाच्या दिवशी झालं लग्नाचा दिवस, आणि चतुर्मासाचे उपास. चतुर्मास म्हणजे ज्या टायमाला आषाढी एकादशी पासून तर कार्तिक एकादशी पर्यंत याला चतुर्मास म्हणतात. रविवारच्या दिवशी ह्या मुहूर्तावरती कधीही दात घासायचे नाही चुकून सुद्धा.
फक्त गुळणा करून टाकायचं. आणि तर ह्या मधल्या बोटाने दात घासायचे. ब्रश आले आता, ब्रशनं दात घासले तर मधल्या बोटाने दात चोळीत जा, शारीरिक स्वास्थ्य लाभेल. म्हणून अशा पद्धतीने दुसऱ्या कुठल्याही बोटाने दात घासायचे नाही. दुसऱ्या बोटाने दात घासले तर तुमचं शारीरिक स्वास्थ्य बिघडून जाते. म्हणून अशा पद्धतीनं सर तुम्हाला करता येईल ह्या गोष्टी. का काही अवघड आहे? काही अवघड आहे का? काही वस्तू बिस्तू आणावं लागेल का आपल्याला? नाही. म्हणून मात्र अशा पद्धतीने. आता एक दुसरी गोष्ट, हे दाढी कटिंग बिटिंग करणं, केस कापणं शरीरावरचे, हे केव्हा नाही. आपण मात्र पाहुणे घरी यायचं असलं का मग करतो, आणि पाहुणे जायचं असलं का मग करीत. मग तो वार कोणता आणि मुहूर्त कोणता ते काही पाहत नाही. पाहुणे जायचं असलं एखादे का मग दाढी करून घेतो, आणि पाहुणे आपल्या घरी यायचं असलं का मग करून घेतो. परंतु याला सुद्धा नियम आहे, तुम्ही हे नियम पाळत नाही ना. म्हणून मात्र आता जर असं जर म्हणलं,
धर्माचे पालन बोला,
धर्माचे पालन.
धर्माचे पालन.